बातमी जतमधून. जतचा पोलीस हवालदार लाचलुचपतच्या जाळ्यात, आरोपींच्या मदतीसाठी 20,000 घेताना पकडले. जत पोलीस ठाण्याकडील एका गुन्ह्यात अटकेत असलेल्या आरोपींना व ते एका आरोपीस अटकपूर्व जामिनाकरिता मदतीसाठी 20,000 रुपयांची लाच एका महिलेमार्फत घेताना एका पोलीस हवालदारास रंगेहात पकडले. विजयकुमार दत्तात्रय कोळेकर, वय 48, मूळगाव नांगोळे, तालुका कवठे महांकाळ असं लाच घेतलेल्या हवालदाराचे नाव आहे. ही कारवाई गुरुवारी सायंकाळी जत पोलीस ठाण्यासमोर केली आहे. कोळेकरच्या वतीने लाच घेणाऱ्या अफसाना नदीम नताप, वय 44, राहणार RR कॉलेजच्या पाठीमागे जत, हिच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांच्या नातेवाईकाविरुद्ध जत पोलीस ठाण्याकडे संबंधित तक्रारदार यांच्या नातेवाईकाविरुद्ध गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात एकूण 8 आरोपी आहेत. पैकी 7 आरोपींना दिनांक 23 सप्टेंबर रोजी अटक केली होती. गुन्ह्यातील उर्वरित एक आरोपी अटक करणे बाकी होते. अटक आरोपींना तपासात मदत करून त्यांना न्यायालयीन कोठडीची मागणी करून त्यांचा जामीन करून देण्यासाठी 20,000 रुपये कोळेकर यांना देण्याचे ठरले होते. एका आरोपीस अटकपूर्व जामिनास मदत करण्यासाठी 50,000 रुपये असे तक्रारदार यांच्याकडे एकूण 70,000 रुपयाची लाचेची मागणी कोळेकर यांनी केल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी तक्रारदाराने 26 सप्टेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे तक्रार दिली होती. 70,000 रुपयाच्या लाचेची मागणी करून चर्चेअंती 20,000 रुपये देण्याचे ठरले असल्याचे तक्रारदारांनी सांगितले आहे. लाचलुचपत प्रतिबंध विभागाने जत पोलीस ठाणे येथे सापळा लावला. कोळेकर यांच्या वतीने अफसाना नदीम नदाफ हिने तक्रारदाराकडून 20,000 रुपये घेताना तिला रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईत लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, अंमलदार धनंजय खाडे, ऋषिकेश बडणीकर, सुदर्शन पाटील, सीमा माने, विठ्ठल रजपूत यांनी भाग घेतलेला आहे.